चला, आज आपण बनवणार आहे कोंबडी वडे. त्यासाठी ना पीठ घेतलंय मी. ते 1 किलोचं पीठ मी दळून आणलं होतं, दाखवते मी. हे बघा, 6 वाटी तांदूळ, 1 वाटी चण्याची डाळ, 1 वाटी ज्वारी, 1 वाटी हे आपलं गहू, चण्याची डाळ, उडदाची डाळ, धने, जिरं, बडीशोप, इलायची हे सगळं टाकलं होतं. इलायची नाही, आपलं लवंग. पण माझा मध्येच व्हिडिओ कट झाला, त्याच्यामुळं ते नाही दाखवता आलं. आता मी पीठ घेते हे 1 वाटी. आज आपण बनवणार आहे कोंबडी वडे. हे दळून आणले, घरातली चक्की आहे ना त्याच्यावर दळून आणलेलं आहे. झालं 2 वाटी. त्याचा सुगंध खूप छान येतो दळून आणल्यावर. 3, हे 4 वाटी पीठ घेतले मी, म्हणजे आपण वडे बनवणार आहे. चांगलं खरबुडी पीठ आहे, बारीक नाही एकदम. चवीप्रमाणे मीठ टाकूया. इकडे पाणी तापायला ठेवले मी वड्यासाठी, पिठासाठी. आपलं पाणी गरम होतंय. पाणी आपलं चांगलं गरम झालंय, उकळले पाणी. पाणी ठेवूया बाजूला. आपण मीठ टाकलं होतं ना, थोडीशी हळद टाकूया. हळदीने कशा वड्या छान दिसतील ना म्हणून. एक चमचा घेतला मी, कारण का गरम पाणी आहे ना, म्हणून चांगले कालवून घेतले. पीठ आपल्याला ना चांगला घट्ट मळायचं आहे. आपण पुऱ्याला पीठ मळतो ना त्याप्रमाणे आपलं पीठ मळून झालं. गरम पाण्यातच मळलं. एक तांब्या पाणी घेतलं होतं, आता मी त्यातलं एवढं पाणी राहिलंय बघा. आता ह्याला आहे ना आपण हे देणार आहे, भुरी देणार आहे. कोळसा ठेवला मी गॅसवर.
हे पीठ आहे ना आपण आहे ना दळून आणलं ना 1-2 महिने आरामशीर राहतं. दुरी दिलं याला. आता मी असेच 2 तास झाकून ठेवणार आहे आणि 2 तासाने कोंबडी वडे बनवणार आहे. तर आपण चिकन शिजायला ठेवलंय. 1/2 किलो चिकन आहे. हे बघा, बारीक गॅसवर शिजायला ठेवलं. कोंबडी वड्यासोबत आपण चिकनचं हे बनवणार आहे. चिकनसाठी आपण आहे ना मसाला घेतलाय, 2 कांदे घेतले, सुकं खोबरं घेतलंय अर्धी वाटी, अद्रक घेतलाय, लसूण घेतलाय 1 गड्डी, इथे 1 चमचे धने, 1 चमचे जिरं, हे मसाला घेतला. मी भाजून नाही घेणार आहे, डायरेक्ट बारीक करणार आणि नंतर मग भाजणार आहे. तोपर्यंत आपले कोंबडी वडे आहेत ना ते चांगले मुरत आहेत. कांदा टाकलाय, कोथिंबीर, खोबरं, हे सगळं मी बारीक करून घेणार आहे. अद्रक नंतर तोडून घेते, धने जिरं 1-1 चमचा, ते मिक्सरमध्ये बारीक करून घेणार मी. चिकन आपण काढून घेतलंय सगळं. मी टोपातच शिजवते, कुकरमध्ये नाही शिजवत चिकन. शिजलंय, गरम आहे. आता आपण आहे ना मसाला भाजून घेऊया सगळा. 3 चमचे तेल टाकलंय, कढीपत्ता टाकलाय. आता आपण मसाला टाकूया सगळा, जो बारीक करून घेतला होता ना तो.
मसाला चांगला परतून घेऊया. त्याच्यातच टाकणार आहे मी आता मसाले सगळे. काश्मीरी लाल मिर्च पावडर 2 चमचे, हळद थोडीशीच टाकणार आहे. आपला मालवणी मसाला टाकणार आहे मी 1, 2, 3, 3.5 चमचे. हा थोडा तिखट आहे मसाला म्हणून 3.5 चमचे टाकलाय, जास्त नाही टाकला. पण मालवणी पद्धतीने बनवतोय ना म्हणून. पण एवढंच की मी खोबरं पहिलं भाजून नाही घेतलं, नंतर तेलाबरोबर म्हणजे ह्याच्यात मसाला भाजणार आहे आता. खोबरं हे सगळं चांगलं तेल सुटूपर्यंत ना सगळा मसाला भाजून घेणार आहे. आता आपण आहे ना मसाला चांगला भाजून घेऊया. झाला मसाला पण आपला चांगला फ्राय झालाय, छानपैकी तेल सुटलंय. जवळून दाखवते. हे मिक्सर हे टाकूया आपण चिकन. मीठ आहे ना, मीठ मी लगेच नाही टाकत, मी मीठ आरामशीर टाकते. का माहितीये का, शिजवून हे करून झालं ना मग मी आरामशीर टाकते, घाई गडबड करत नाही मी मीठ टाकायची. ते आपलं याला चांगलं आहे ना 2-3 मिनिटं आहे ना चिकन तर आपलं शिजलंय, पण आता चांगलं 2-3 मिनिटं चांगलं उकळून घेऊया. छान तर्री पण आले.
झालं आपलं कालवण पण झालं. तर टाकूया आपण मीठ. 1 2 नाही, थोडं जास्त मिठाचा वापर नाही करत मी. छान तर्री आले बघा. चिकन पण आपलं शिजलंय छानपैकी. हे ठेवूया बाजूला. आता आपण बनवूया कोंबडी वडे. ठेवूया बाजूला. झाले आपले 2 तास. घाम आलाय. पीठ पण आपलं चांगलं हे झालंय, छानपैकी मुरलंय. त्याला मळून घेऊया आपण. तिकडे तेल ठेवलंय मी, थोडं मळून घेते. छानपैकी मळून घेतलंय. चिरा पण पडत नाही बिलकुल. पीठ ठेवूया बाजूला आपण. हे घेतलं छोटंसं प्लास्टिकचा कागद घेतलाय मी. म्हणजे आपण आहे ना छोटे छोटे तुकडे करून घेऊया. पुऱ्या लाटतो ना आपण त्या प्रकारे, असे अशा प्रकारे मी 5-6 गोळे बनवून घेतले. ठेवूया आपण बाजूला. कागद घेतलाय प्लास्टिकचा, तेल लावूया आपण. पेपर चांगलाच आहे. अशा प्रकारे करा असं.
किंवा आपण ताटाने ना दाबून पण करू शकतो. प्लेट असते ना त्याने असं कागद ठेवायचा याच्यावर आणि ना असा दाबायचा अशा प्रकारे. आपल्याला जास्त मोठं नाही, म्हणजे जास्त जाड नाही करायचं आणि जास्त बारीक नाही, मीडियम. अशा प्रकारे, जास्त जाड पण नाही आणि जास्त बारीक पण नाही. आता आपण सोडूया तेलात. अजून एक करून दाखवते. ह्याला आपण मध्ये होल करूया. आता आपण हे दोन केलेत ना, हे पहिला आपण तळून घेऊया, मग दुसरे करूया. तेल आपलं गरम झालंय, छान फुललंय ना, काढून घेऊया आपण. बघा छान फुगले पण. दुसरे पण असंच टाकूया आपण. हे पण फुलले.
पण काढून घेऊया आपण. असेच आहे ना आपण करूया. झाले आपले कोंबडी वडे आणि चिकन रस्सा. हे बघ छान झालेत ना कोंबडी वडे, तोडून दाखवते. हे आतमध्ये पण मस्त झाले एकदम. हे पण असे फुललेत, मऊ खुसखुशीत झालेत एकदम नरम. बनवून बघा, खाऊन सांगा.